पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा, बातम्यांचं अर्धशतक. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आज त्रिशताब्दी जन्मोत्सव आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा chaundi मध्ये येणार आहेत. अहिल्यादेवींच्या स्मारकाचं दर्शन घेणार. chaundi मध्ये rohit pawar यांच्याकडून gopichand padalkar यांच्या सत्काराचा प्रयत्न, मात्र पडळकर यांनी सत्कार स्वीकारला नाही. यावरती पाहुण्यांचा पाहुणचार करण्याची आपली संस्कृती असल्याची रोहित पवारांची प्रतिक्रिया. परळीमधील वैद्यनाथ मंदिरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्र सेविका समितीचं अभिवादन. घोष पथकाने विविध वाद्यांसह मानवंदनेमध्ये लक्ष वेधलंय. शिर्डीच्या साईबाबा संस्थानामध्ये दानाची मोजदाद करत असताना चोरी झाली आहे. लेखा विभागामध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याकडून लाखो रुपयांची रोकड लंपास. या प्रकरणी शिर्डी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल, तर कर्मचाऱ्यावरती बडतर्फीची कारवाई. बीडमध्ये वादग्रस्त बडतर्फ.